नमस्कार मित्रांनो, आज आपण रहस्यमय असं एक महादेव मंदिर आहे. त्या महादेव मंदिराचं पहाडीवर मंदिर आहे. त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे मित्रांनो. तुम्ही पण दर्शन करावं असं माझी इच्छा आहे. तर चला मंदिराकडे जातो. मंदिरावर जायला कमीत कमी एक अर्धा ते पाऊण तास लागेल. एवढी शिडी वरी पायऱ्या आहेत मित्रांनो. ते पायऱ्या आपण चढायचं मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी जाते प्रत्येक एक एक व्हिडिओ तिथलं दाखवतो तुम्हाला मित्रांनो, ते बघून घ्या. चला मित्रांनो, आता सुरुवात केलो आम्ही पहाडीवर जाण्यासाठी. पहाडीसाठी पहिली शिडी, इथं पहिले नंदीचं दर्शन आहे मित्रांनो. पहिले नंदीचं दर्शन घेऊया. कुठेही कुठल्याही देवस्थानामध्ये गेला तर पहिले नंदी असते मित्रांनो. नंदीचं पहिलं दर्शन घेणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. तिथून मग पुन्हा वरती पहाडीचा सुरू होते मित्रांनो. मित्रांनो, हा घोडेश्वर मंदिर. तर मित्रांनो, चाललोय आपण आता शिडी चढत वरी. जवळपास अर्धा ते पाऊण तास लागेल एवढी शिडी आहेत म्हणून वरी पायऱ्या पायऱ्या आहेत मित्र. चालू ते पायऱ्या पायऱ्या चढत चाललोय. भरपूर असं पर्यटक इथे येतात दर्शनासाठी. तुम्ही पण दर्शनासाठी या मित्रांनो. तर मित्रांनो, आतून शिडी आपण पायऱ्या चालू केलं म्हणजे चढायला मित्रांनो. भरपूर असे पायऱ्या आहेत मित्रांनो.
आता नाही.
दम लागतो मित्रांनो, भरपूर पायऱ्या आहेत मित्रांनो. दम लागते मित्रांनो पायऱ्या चढायला. भरपूर असे पायऱ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. लय वरती आहे मित्रांनो. आता आपण सेंटरला आलोय. अजून भरपूर आहे मित्रांनो. चाललोय आता वरी असंच. तर चला आणि जाऊया वरी आता.
तोंड बंद करून चला. उभं राहून का त्याच्यावर.
मित्रांनो, मंदिरावरती टोटल कपलच दिसतात फोटोशूटसाठी.
असा हा शंकराचा घोडेश्वर मंदिर आहे मित्रांनो. खूप रहस्यमय मंदिर आहे, पण तिथं सध्या पर्यटक येऊन फोटोशूट करतात मित्रांनो. बघा डॉगी पण वरी आलेला आहे मित्रांनो. गावाकडे त्याला कुत्रं म्हणतात, आपल्या पाळीव कुत्रा आहे तो. दम आल्यामुळे थोडं विश्रांती भेटली मित्रांनो. मित्रांनो लई पहाडी खूप आहे मित्रांनो, चांगलं जायला पण खूप दम लागतो. सर्वजण विश्रांती घेतात. इथून इथून बघितलं, जिथं बघितलं तिथं तुम्हाला लोक बसायची दिसते थोडं, कारण की पायऱ्या खूप आहेत ना, चला दिवस खूप दम येतो पायऱ्या चढ दिवस मित्रांनो. आणि त्या शूटिंगसाठी कपल भरपूर आहेत मित्रांनो, फक्त शूटिंग करतात मित्रांनो कपल इथं.
काय? बघ किती सुंदर आहे.
लास्ट सीन पायऱ्याची इथवरच आहे मित्रांनो. यापुढे असं चढत जायचं वरी मित्रांनो. कॅप्चर बघा, खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ शूट करतो मित्रांनो, की तुम्ही पण नंतर चला वेळ नेक्स्ट टाइमला इथे येऊन दर्शन घ्यावं असं. आता आतमध्ये खाली बघा, एवढं भरपूर खाली आहे. आम्ही जवळपास 70% वरी आलेलो आहे, 70 ते 80% म्हणजे चालते. अजून आम्हाला जायचं तेवढं तिथं झेंडा दिसते का मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो. आम्हाला जायचं त्या ठिकाणी. हा मंदिर असं म्हणतात की शिवकालीन मंदिर आहे महादेवाचा, हा खूप प्राचीन मंदिर आहे. असं चालू आहे मित्रांनो मंदिर. आता वरी सर्वजण असं चढत जायचं आहे.
कसं दिसतंय.
पाय निसटण्याची पण खूप भीती आहे मित्रांनो. बघा भरपूर पर्यटक आले आहेत मित्रांनो.
आणि कुठं जायचं नेमकं? आलं तर खरं वरी आहे.
अजून भरपूर वरती आहे मित्रांनो. आता जस्ट चाललो आहे आम्ही वरी. बघू शकता इकडे नजारा तुम्ही सगळं, भरपूर नजारा खूप मोठा आहे इथं. बघा ते इमारतची मित्रांनो तुमच्यासाठी हा सीन दाखवते, फक्त बघून घ्या. अर्ध्या आत्ता पोहोचलो आम्ही अर्ध्यामध्ये मित्रांनो. तिथून आणखी पुढे आहे. जाऊ बघा, 10-10 मजली बिल्डिंग किती खाली वाटते बघा. इथून रोड बघा, खाली गाड्या बघा किती, झूम करून दाखवतो तुम्हाला तरी पण मी, बघू शकता तुम्ही. पर्यटक आणि फोटोशूटसाठी करतात काही कपल बसलेले आहेत मित्रांनो.
आणि आपल्याला असंच वरी जायचं मित्रांनो. आज कळालं मित्रांनो, ते म्हणतात ते खरं आहे, कष्ट केल्याशिवाय देव भेटत नाही म्हणतात ना मित्रांनो. एवढं पहाडीवर चालते ना मित्रांनो, अक्षरशः तुम्हाला सांगू शकत नाही की किती कष्ट आहेत वरी चढण्यासाठी. अक्षरशः एकदम असं काय दम येतं. पाय निसटण्याची पण खूप भीती आहे मित्रांनो इथं, बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, इथून बघा पर्यटक सगळे बसलेले इथं. इथल्या आतला भाग ढासळून गेल्यामुळे पायऱ्या आता इथून पुढे आणखी पायऱ्या सुरू होतात मित्रांनो. इथून सुरू होतात पायऱ्या मित्रांनो. कुठलाच सपोर्ट नाही एकतर मित्रांनो वरी चढायला. अजून भरपूर पायऱ्या आहेत मित्रांनो. चालेल, सर्वजण एकाला एक हात धरून चाललेत मित्रांनो. एवढी कठीणाई आहे इथं वरी चढायची. पाहू शकता.
दोघांची पण एकदमच आहे.
आम्ही दादा आम्ही बाप कापू. घुम्ने आज बिहा हुँदा क्या पहिला घुम्ने पहिला। चालेल आपल्याला. मला तर मी तेच म्हटलं, आत्ताच मागच्या आठवड्यात म्हटलं की म्हटलं आपण काय करू आता, एक 2 महिने झालं, थोडं थोडं कमी झालं, आपण काय करू? नाही, एक दोन महिन्यातच जायचं. माझ्याकडे तुम्ही होणार नाही म्हटलं, आपल्याकडे नाही होणार. त्यांच्यासोबत सासू आई पप्पा आपण चारही जाऊ, सहा जोड्या आपण ते दोघं ना आपण दोघं सगळे चार जाऊ.
तर बघा मित्रांनो, लई कठीण आहे मित्रांनो वरी चढायची, लई अवघड होतं चढायचं कंडिशन मित्रांनो.
बाईक बसू.
म त्यो हुन्न नि, त्यो मुस्किल लाग्यो। अब त नापै छ। नाही, यति हट्नुपर्छ पारो बुढा नभए।
अब मलाई हर सन्डे सन्डेमा घुमाउनु लिएर।
चलणं कठीण आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण आलो 70% म्हणून, 70 ते 80% आलो मित्रांनो.
खास तुम्ही पण दर्शन घ्यावं म्हणून हा व्हिडिओ काढण्यात आला मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अजून चढायचं तेवढं पहाड चढायचं मित्रांनो आपल्याला. अजून तिथं दिसतंय का तुम्हाला? झूम करून दाखवतो तेवढं आपल्याला आणखी पहाड चढायचं मित्रांनो.
ही गलती तब मत करो.
झूम करून दाखवते बघा, तिथवर जायचं आपल्याला. मी अजून भरपूर लांब आहे मित्रांनो. आणि चढण्यासाठी रस्ता पण असा आहे मित्रांनो.
म्हणजे
बघू शकता मित्रांनो, हे बघा एवढे ह्याच्यावर शूट करतात.
धोकादायक असतो.
धोकादायक ठिकाणी जाऊन शूट करणं पण लोकांना कसं आवडतं काय माहिती. तिथून खाली एवढी खतरनाक सीन आहे ना मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्या ठिकाणी फोटो शूट करतात, बघू शकता. अरे बापरे, आणि सगळं चिखल असं पाण्याचा प्रवाह आहे मित्रांनो. हो, बघू शकता तुम्ही इकडं. थोडंसं प्लेन रस्ताचा झालेला आहे मित्रांनो इथं. तेवढाच आनंद वाटला जरा, प्लेन सारखं दिसायला लागलं चला. टोटल कपल आहेत मित्रांनो इथं, फक्त फोटोशूटसाठी आलेले आहेत सर्वजण. महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी आणखी तेवढं वरी जायचं मित्रांनो आम्हाला. झूम करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता.
नाम भी मॉडर्न चड्डे वाले.
तुम्हाला माझं पण फेस दाखवतो मित्रांनो, किती वरी पहाड चढल्यानं घाम येतो. आतून एवढं वल्लं झालं ना मित्रांनो, अंग एवढं पहाड चढल्यानं. बघू शकता माझा फेस तुम्ही. वरती जसं प्लेन जागा असल्यामुळे कुत्रा पण आलेला आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. आता खरं तर कट नाही, आता हा वरी चढण्याची इथून तुम्हाला महादेवाचं मंदिर आहे म्हणजे पहिले तुम्हाला दाखवतो फोटोशूटसाठी लोक काय करतात. बघू शकता या ठिकाणी फोटोशूट करतात लोक. आणि आपल्या चढायचं असतं इथं वरी वाहत वरी चढायचं मित्रांनो. लई कठीण आहे मित्रांनो वरी चढायची. सर्वजण शूट करतात मित्रांनो, इथे शूटिंगसाठी चालू आहे मित्रांनो.
तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला वर दाखवतो की महादेव मंदिर कसं आहे आणि थोडंसं तुम्हाला दाखवतो की खाली आतलं बाजू कशी आहे. आतली दरी तुम्हाला दरी पण दाखवतो तुम्हाला, दरी पण बघू शकता तुम्ही. खाली पुरं दरी आहे मित्रांनो. इकडे खाली झूम केल्यामुळे तुम्हाला एवढं दिसतं मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता
काय म्हणते?
आतमध्ये मंदिर आहे मित्रांनो. डोंगराच्या आतमध्ये मंदिर आहे मित्रांनो. मंदिराच्या जवळ आले मित्रांनो, बघू शकता तुम्ही मंदिर कोरलेलं, याच्यामध्ये पाणी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अजून.
बघू शकता. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ करतो मित्रांनो दाखवण्यासाठी, बघू शकता तुम्ही.
नहीं, जब गेट बंद हो गया था.
पहिला छोटासा मंदिर, तिथलं पण दर्शन घेऊया, तुम्ही पण घ्या. बजरंगबलीचं मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये मंदिर असं आहे मित्रांनो, आतमध्ये चालू तुमच्यासाठी, बघू शकता तुम्ही. पहिलं नंदी, आतमध्ये सगळं पाणी आहे मित्रांनो. सगळं डोंगरामध्ये कोरलेलं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खूप रहस्यमय मंदिर आहे हा. बघू शकता मंदिर. मित्रांनो दर्शन झालं मित्रांनो, आता जस्ट बाहेर निघालो. असंच नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आणखी शेअर करतो मित्रांनो, कारण की आता थोडं बोलण्यासाठी कॅपॅसिटी नाही मित्रांनो. खूप पहाड खूप चढलो मित्रांनो. असेच तुम्हाला व्हिडिओ माझे येत जातील. लाईक आणि सपोर्ट करा. चला बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला आणखी असेच व्हिडिओ शेअर करत जाईल. लाईक आणि कमेंट बरोबर. Bye bye.